हाय, मी Akshara Mali आणि तुम्ही बघत आहात khalbalgoshti. आज आपण जाणून घेऊया Jio coin विषयी संपूर्ण माहिती सहज आणि सोप्या पद्धतीने. रिलायन्स कंपनीने पॉलिगॉन लॅब्स कंपनीबरोबर एकत्रित काम करण्याचे ठरविले असल्यामुळे पॉलिगॉन लॅब्स ही कंपनी क्रिप्टोकरन्सीशी संबंध आहे. त्यामुळे जिओ कॉईनविषयी वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. याचा डायरेक्ट संबंध जिओस्फिअरशी आहे. जिओस्फिअर हे ब्राउझर असून वॉलेट बॅलन्स म्हणून जिओ कॉईन देण्यात येणार आहे. हे कॉईन फक्त भारतात रिचार्ज आणि जिओ मार्ट मध्ये याचा वापर होणार असून भविष्यात जिओ कॉईन हे क्रिप्टोमध्ये रूपांतरित झाले तर नवल नको. विशेष म्हणजे जिओस्फिअर हे भारतीय पहिले ब्राउझर आहे. जिओ कॉईन हे रिअल टोकन असून हे क्रिप्टोकरन्सीमध्ये येत नाही. कंपनीकडून याबद्दल कुठलीही अधिकृत माहिती उपलब्ध झालेली नाहीये.